मंडळी, ढोकळा हा असा पदार्थ आहे जो आपण ब्रेकफास्टला खाऊ शकतो, दुपारी जेवणाबरोबर घेऊ शकतो किंवा संध्याकाळी स्नॅक्स म्हणून सुद्धा खाऊ शकतो. मग घरीच हा असा सुपर सॉफ्ट आणि Spongy dhokla कसा करायचा ते आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. रेसिपी खूप सोपी आहे, अगदी पंधरा मिनिटात हा असा सॉफ्ट ढोकळा तयार होतो. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पण त्याआधी जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता साहित्य काय लागतं ते बघू. एक वाटी बेसन पीठ, दोन चमचे रवा, एक वाटी ताक, दोन हिरव्या मिरच्या, एक अर्धा ते पाव इंच आले, मीठ चवीप्रमाणे, साखर एक चमचा, गोड तेल दोन तीन चमचे आणि इनोचं एक पाकीट. शक्यतो साधा किंवा लेमन फ्लेवरचे इनो वापरा. आता प्रथम ज्या मिरच्या आणि आलं आहे ते आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊ. इथं मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे बघा, आपण मिरची आणि आलं याची पेस्ट केलेली आहे. आता यामध्ये एक एक जिन्नस घेऊया. बेसन पीठ एक वाटी घेतलेला आहे. त्याच्यानंतर रवा घ्यायचा, तो दोन चमचे आहे. इथं मी बारीक रवा वापरलेला आहे, बारीक रवाच शक्यतो वापरावा. तसेच चवीनुसार मीठ घालायचे, साखर आहे ती एक चमचा घालायची आणि इथं मी ताक घेतले ते एक वाटी ताक आपण यामध्ये घालू. ताक फार पण आंबट नसावे आणि अगदीच गोड नसावे, थोडंसं आंबट ताक इथं वापरायचे. आता हे मिक्सरमधून आपण फिरवून घेऊ, म्हणजे सर्व जिन्नस चांगले एकजीव होतील. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी थोडी हळद घातली आणि पुन्हा एकदा हे मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपण एका भांड्यात काढून घ्यायचं. मिक्सरमधून हे मिश्रण काढल्यामुळं छान बा व्यवस्थित अशी याची पेस्ट तयार होते आणि मग ढोकळ्याचं टेक्स्चरसुद्धा चांगलं होतं. आता यामध्ये मी साधारण एक चमचा गोड तेल घातलेलं आहे. तसंच आता आपण ह्या भांड्यांमध्ये ढोकळा लावणार आहोत, त्यामुळे त्यालासुद्धा मी आतून सगळीकडं तेल लावून घेते, म्हणजे ढोकळा तिथं चिकटणार नाही. आता असं भांड्यांमध्ये ढोकळा लावल्यामुळं छान असा गोल असा त्याचा शेप येतो. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वाट्यासुद्धा वापरू शकता. एकीकडे तेल लावत असताना कुकरमध्ये मी थोडंसं पाणी घालून कुकर गरम करत ठेवलेला आहे. मी कुकरमध्ये ढोकळा वाफवून घेणार आहे. तुम्ही स्टीमरमध्ये सुद्धा हा ढोकळा वाफवून घेऊ शकता. ही पूर्वतयारी झाली. आता आपल्याला यामध्ये इनो घालायचा आहे. इनोचं एक पाकीट मी यामध्ये घातलेलं आहे. आता हे मिश्रण चांगलं ढवळून घेते. इनो सगळीकडे व्यवस्थित मिसळला गेला पाहिजे. इनो घातल्यानंतर लगेचच आपल्याला पीठ हलके जाणवते. एकाच दिशेनं एक अर्ध्या मिनिटाकरता आपल्याला हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपण तेल लावून जे ग्लास ठेवले होते त्यामध्ये मी हे मिश्रण भरून घेते. साधारण अर्धा ग्लास भरेल एवढं मिश्रण मी यामध्ये भरते. इनो घातल्यानंतर हे पीठ तसेच ठेवायचे नाही, लगेचच आपल्याला हे वाफवायला घ्यायचं आहे. त्यामुळे भांड्याला तेल लावणे, पाणी गरम करणे ही पूर्वतयारी आधीच करून ठेवावी. जर वाटी वापरत असाल तर तीसुद्धा अर्धी भरा, नंतर ढोकळा फुगून वरती येतो. हे बघा, हे दोन ग्लास मी जवळजवळ अर्धे भरलेले आहेत. आता आपण हे वाफवायला ठेवून देऊ. इथं मी कुकरमध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे, त्यामध्ये हे मी दोन ग्लास ठेवते. कुकरची शिट्टी काढायची आणि दहा मिनटं आपल्याला हे ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. दहा ते बारा मिनटामध्ये हा ढोकळा छान वाफवून तयार होतो. तुम्ही जर स्टीमर वापरत असला तरी दहा ते बारा मिनटं पुरेशी होतात. त्यानंतर आपण हे पूर्ण गार करून घ्यायचं. नंतर चाकूने कडेची बाजू सोडवून घ्यायची आणि हे बघा, अशा पद्धतीनं हा आपला ढोकळा सहज बाहेर येतो. आपण मुद्दामूनच ग्लासमध्ये हा ढोकळा केला म्हणजे जरा वेगळा शेप त्याला येतो. असा जर गोल ढोकळा टिफिनमध्ये मुलांना दिला तर त्यांनासुद्धा नक्की आवडेल. आता आपण हा कट करून घेऊया. आपल्याला हव्या त्या जाडीचे ह्याचे काप आपण करून घेऊ. ढोकळा कट करताना तुम्हाला लक्षात येत असेल की आपला हा ढोकळा किती सॉफ्ट आणि स्पंजी झाला आहे. फक्त इनो घातल्यानंतर मिश्रण एक अर्धा मिनिटाकरता एकाच बाजूने ढवळायचे आणि लगेचच वाफवायचे, ही टीप लक्षात ठेवा. असंच मी इतरसुद्धा काप करून घेते. इथं तुम्ही बघू शकता हा आपला ढोकळा किती सॉफ्ट आणि स्पंजी झाला आहे. तसेच ह्याचे टेक्स्चरसुद्धा खूप छान आलेलं आहे. आता आपण ह्याच्यावर फोडणी देऊ. फोडणीसाठी काय करायचे ते बघू आता. ह्यासाठी मी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केलं, त्यात मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता आणि दोन मिरच्या उभ्या चिरून घातलेल्या आहेत. मिरच्या चांगल्या तळल्या की गॅस बंद करायचा आणि त्यामध्ये पाणी घालायचं. साधारण अर्धी वाटी पाणी मी इथं घातले आणि एक चमचा साखर घालायची. फोडणीमध्ये पाणी घातल्यामुळे ही फोडणी ढोकळ्यामध्ये आतपर्यंत मुरते आणि ढोकळा मऊ होतो, तो मग घशाला दाटत नाही. अगदी सॉफ्ट असा हा ढोकळा तयार होतो. चांगला ओलसर सॉफ्ट असा हा आपला ढोकळा तयार होतो. तसेच ह्याच्यामध्ये साखर असल्यामुळे थोडीशी गोडसर अशी ह्याला चव येते. छान फोडणी पूर्ण ढोकळ्यावर द्यायची, बारीक चिरलेली कोथिंबीर यावर घालायची आणि हा आपला ढोकळा खायला तयार आहे.
फोडणीची ही टिपसुद्धा तुम्ही लक्षात ठेवा, त्यामुळेच हा ढोकळा मऊ सॉफ्ट होणार आहे. मग मंडळी, आहे की नाही सोपी रेसिपी आणि पटकन होणारी? तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा सोप्या पटकन होणाऱ्या पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.